Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील द्वारकाकाकी प्रेमराज झंवर, वयवर्ष 85, यांचे शनिवारी पहाटे वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. त्या झंवर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे उद्योजक नितीन झंवर यांच्या आई व श्री गणेश नागरी सहकारी संस्थेच्या संचालिका अनुराधा झंवर यांच्या सासूबाई होत्या. द्वारका काकी झंवर या प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाच्या आष्टा शाखेच्या संस्थापक मार्गदर्शक होत्या. या माध्यमातून त्यांनी सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक यांसह विविध उपक्रमात सहभाग घेतला. त्यांच्या पश्चात मुलगा नितीन झंवर, तीन मुली, सून, नातवंडे असा परिवार आहे. त्यांच्या निधनानंतर आष्टा शहरातील विविध व्यावसायिकांनी व्यवसाय बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली वाहिली. स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलसाठी सुधीर रुगडे, आष्टा.